नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 17, 18, 19 आणि 20 जून अशा 4 दिवसीचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींना कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान Grand Cross of the Order of Makarios 3 मिळाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सायप्रस. सायप्रसचे अध्यक्ष निकोस क्रिस्टोडोलिड्स यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना सायप्रसचा सर्वोच्च सन्मान Grand Cross of the Order of Makarios 3 प्रदान केला आहे. भारत आणि सायप्रसमधील द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यासाठी योगदान दिल्याबद्दल हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. हा सन्मान मिळवणारे पंतप्रधान मोदी हे जगातील 23वे नेते बनले आहेत. 15 ते 16 जून रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सायप्रस देशाच्या दौऱ्यावर होते. तर 20 वर्षात भारतीय पंतप्रधानांचा हा पहिलाच दौरा होता. तर सायप्रस या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना Grand Cross of the Order of Makarios 3 हा पुरस्कार प्रदान केलेला आहे. नेक्स्ट आहे, ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप 2025चा जागतिक ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची घोषणा करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, क्रिस्टियानो रोनाल्डो. क्रिस्टियानो रोनाल्डोला ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप 2025चा ग्लोबल अँबॅसिडर म्हणून घोषित करण्यात आले आहे. ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप 2025 बघा, 2025ची ही दुसरी आवृत्ती असणार आहे. ठिकाण आहे रियाद, सौदी अरेबिया. कालावधी असणार आहे 7 जुलै ते 24 ऑगस्ट 2025 आणि ही एक आंतरराष्ट्रीय स्पोर्ट्स स्पर्धा आहे. यामध्ये जगभरातील अव्वल खेळाडू आणि संघ स्पर्धा करणार आहेत. तर क्रिस्टियानो रोनाल्डोला ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप 2025चा ग्लोबल अँबॅसिडर म्हणून घोषित करण्यात आले आहे. नेक्स्ट आहे, ICC world taste championship 2025चा अंतिम सामना कोणी जिंकला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दक्षिण आफ्रिका. ICC जागतिक कसोटी अजिंक्यपद 2025 अंतिम सामना, संघ होते दक्षिण आफ्रिका विरुद्ध ऑस्ट्रेलिया, स्थळ होते लॉर्ड्स, इंग्लंड. दक्षिण आफ्रिकेने ऑस्ट्रेलियाला 5 विकेट्सने हरवले आणि पहिल्यांदाच WTC विजेतेपद जिंकले आहे. दक्षिण आफ्रिकेने 27 वर्षानंतर ICC trophy जिंकलेली आहे. त्यांनी शेवटची चॅम्पियन्स ट्रॉफी ही 1998मध्ये जिंकलेली होती. सामनावीर ठरलेला आहे एडेन मार्कराम, दक्षिण आफ्रिका, 136 धावा केल्या. WTC अंतिम सामना 2025 बक्षीस रक्कम बघा, एकूण बक्षीस रक्कम होती 5.76 दशलक्ष डॉलर, म्हणजेच अंदाजे 49.24 कोटी. विजेता म्हणजेच दक्षिण आफ्रिकेला देण्यात आले 3.6 दशलक्ष डॉलर. उपविजेता राहिलेले ऑस्ट्रेलिया, त्यांना 2.16 दशलक्ष डॉलर देण्यात आले. तिसऱ्या क्रमांकावरती आहे आपला भारत देश. भारताला 1.44 दशलक्ष डॉलर म्हणजेच 12.13 कोटी रुपये मिळालेले आहेत.
जागतिक कसोटी अजिंक्यपद 2019मध्ये पहिल्यांदाच WTC सुरू करण्यात आले. हे अंतिम सामना हा दर 2 वर्षांनी आयोजित केला जातो. नेक्स्ट आहे, सर्व शहरी स्थानिक संस्थांना एकाच पोर्टलवर जोडणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मध्य प्रदेश. जून 2025मध्ये ई नगरपालिका 2.0 पोर्टलद्वारे सर्व शहरी स्थानिक संस्था एकाच पोर्टलखाली आणणारे मध्य प्रदेश हे भारतातील पहिले राज्य बनले आहे. हे पोर्टल मार्च 2025मध्ये सुरू करण्यात आले. आता लोक घरी बसून 24 प्रकारच्या सेवा ऑनलाईन घेऊ शकतात. यामध्ये जन्ममृत्यू प्रमाणपत्र, मालमत्ता कर, नळ कनेक्शन, दुकान परवाना, इमारत परवानगी यासारख्या सेवांचा समावेश असणार आहे. भोपाळ महानगरपालिकेत याची प्रथम चाचणी घेण्यात आली आहे. नेक्स्ट आहे, युनायटेड किंगडमच्या गुप्तचर संस्थेच्या MI6 याच्या पहिल्या महिला प्रमुख कोण बनले आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ब्लेज मेट्रोवेली. जून 2025मध्ये युनायटेड किंगडमचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांनी ब्लेज मेट्रोवेली यांची देशाच्या गुप्तचर सेवेच्या पहिल्या महिला प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. ब्लेज मेट्रोवेली MI6च्या 116 वर्षांच्या इतिहासात पहिल्या महिला प्रमुख बनलेल्या आहेत. त्या MI6च्या 18व्या प्रमुख असतील आणि सर रिचर्ड मूर यांच्या जागा घेणार आहेत. MI6 गुप्तचर सेवा, तर बघा याची स्थापना 1909मध्ये झाली. नाव आहे सिक्रेट इंटेलिजन्स सर्व्हिस आणि लोकप्रिय नाव याला MI6 म्हणजेच मिलिटरी इंटेलिजन्स सेक्शन 6. मुख्यालय आहे लंडन, युनायटेड किंगडम. नेक्स्ट आहे, श्रीमंत शंकरदेव पुरस्कार 2023ने कोणत्या प्रसिद्ध शास्त्रीय नर्तकाला सन्मानित करण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सोनल मानसिंग. श्रीमंत शंकरदेव पुरस्कार 2023ने प्रसिद्ध शास्त्रीय नृत्यांगना सोनल मानसिंह यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्या भरतनाट्यम, ओडिसी नृत्यांगना आहेत. आसामचे राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य यांनी हा पुरस्कार प्रदान केला आहे. पुरस्काराची स्थापना आसाम सरकारकडून 1986मध्ये झाली. हा पुरस्कार देण्याचा उद्देश काय आहे बघा, कला, संस्कृती, साहित्य आणि पत्रकारितेत उल्लेखनीय योगदान देणाऱ्यांचा सन्मान करणे. पुरस्कार रक्कम आहे 5 लाख रुपये. नेक्स्ट आहे, पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी औद्योगिक गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी कोणता उपक्रम सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पंजाब उद्योग क्रांती. 10 जून 2025 रोजी औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी पंजाब राज्याने पंजाब उद्योग क्रांती उपक्रम सुरू केला आहे. उद्देश आहे पंजाबमध्ये औद्योगिक प्रक्रिया सुलभ करणे, गुंतवणूक आकर्षित करणे आणि राज्याला औद्योगिक केंद्रात रूपांतरित करणे. हा भारतातील पहिला राज्यस्तरीय व्यापक औद्योगिक सुधारणा पॅकेज आहे, ज्यामध्ये 12 प्रमुख सुधारणांचा समावेश आहे.
नेक्स्ट आहे, ई मतदान करणारे भारतातील पहिले राज्य कोणते असेल? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बिहार. भारतात पहिल्यांदाच स्मार्टफोनद्वारे मतदान करण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. बिहार हे ई वोटिंग करणारे पहिले राज्य असेल. बिहारमधील महानगरपालिका पोटनिवडणुकीदरम्यान ई वोटिंग सुरू केले जाईल. राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे की आता गर्भवती महिला, 80 वर्षावरील वृद्ध, अपंग, असाध्य आजारांनी ग्रस्त रुग्ण आणि कामासाठी बिहारबाहेर असलेले स्थलांतरित बिहारी ई वोटिंगद्वारे मतदान करू शकतात. ते त्यांच्या स्मार्टफोनचा वापर करून घरबसल्या मतदान प्रक्रियेत सहभागी होऊ शकतील. तर भारतात पहिल्यांदाच स्मार्टफोनद्वारे मतदान होणार असून बिहार हे ई वोटिंग करणारे पहिले राज्य असेल. नेक्स्ट आहे, संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने कोणता दिवस एकतर्फी प्रतिबंधात्मक उपाययोजनांविरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून घोषित केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 4 डिसेंबर. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने 4 डिसेंबर हा दिवस एकतर्फी प्रतिबंधात्मक उपाययोजनांविरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून घोषित केला आहे. जेव्हा एखादा देश संयुक्त राष्ट्रांच्या मान्यतेशिवाय दुसऱ्या देशावर निर्बंध किंवा आर्थिक दबाव लादतो, तेव्हा त्याला एकतर्फी प्रतिबंधात्मक उपाय म्हणतात. याचे उद्दिष्ट आहे एकतर्फी निर्बंधांमुळे, जसे की आर्थिक किंवा व्यापार निर्बंध, यामुळे प्रभावित देश, व्यक्ती आणि संघटनांच्या हक्कांचे संरक्षण करणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2028मध्ये चौथी संयुक्त राष्ट्र महासागर परिषद कोणता देश आयोजित करणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चीन आणि दक्षिण कोरिया. चौथी संयुक्त राष्ट्र महासागर परिषद 2028, यजमान देश आहेत चीन आणि दक्षिण कोरिया. उद्देश आहे महासागर संवर्धन आणि शाश्वत वापराला प्रोत्साहन देणे. मागील परिषदा बघा, पहिली परिषद 2017मध्ये न्यूयॉर्क, अमेरिका या ठिकाणी स्वीडन आणि फिजी या देशांनी आयोजित केली. दुसरी 2022मध्ये लिस्बन, पोर्तुगाल या ठिकाणी पोर्तुगाल आणि केनिया यांनी आयोजित केली. तिसरी परिषद 2025मध्ये नीस, फ्रान्स येथे आयोजित करण्यात आली, फ्रान्स आणि कोस्टारिका या देशांनी. संयुक्त राष्ट्र महासागर परिषद दर 3 वर्षांनी आयोजित केली जाते, त्यामुळे 2028मध्ये ही परिषद चीन आणि दक्षिण कोरिया आयोजित करणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, याजिक हिलांग ही कोणत्या राज्यातील आहे जिने 2025च्या दक्षिण आशियाई शरीर सौष्ठव आणि शरीरयष्टी क्रीडा अजिंक्यपद स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अरुणाचल प्रदेश. याजिक हिलांगने दक्षिण आशियाई शरीरसौष्ठव आणि शारीरिक क्रीडा स्पर्धा 2025मध्ये सुवर्णपदक जिंकले आहे. ही स्पर्धा भूतानमधील थिम्पू या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. याशिवाय तिने या स्पर्धेत रौप्य पदक जिंकले आहे. याजिक हिलांग ही अरुणाचल प्रदेशची आहे.
याजिक ही अरुणाचल प्रदेशातील आंतरराष्ट्रीय शारीरिक क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारी पहिली महिला खेळाडू ठरली आहे. नेक्स्ट आहे, भारत सरकारने कोणत्या देशाला दुर्मिळ पृथ्वी घटक निर्यात थांबवली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, जपान. जून 2025मध्ये भारत सरकारने IREL म्हणजेच इंडिया रेअर अर्थ्स लिमिटेडला जपानसोबतचा 13 वर्ष जुना दुर्मिळ पृथ्वी घटक निर्यात करार स्थगित करण्याचे निर्देश दिले आहेत. याचा उद्देश आहे देशांतर्गत संसाधनांचे संरक्षण करणे आणि चीनवरील भारताचे अवलंबित्व कमी करणे. दुर्मिळ पृथ्वी घटक म्हणजे असे रासायनिक घटक जे पृथ्वीच्या पृष्ठभागावर कमी प्रमाणात आढळतात आणि अत्यंत उपयुक्त असतात. दुर्मिळ पृथ्वी घटकांची संख्या एकूण 17 आहे. भारतामध्ये 6.9 दशलक्ष मेट्रिक टन दुर्मिळ पृथ्वीचे साठे आहेत. चीन हा दुर्मिळ पृथ्वी घटकांचा सर्वात मोठा उत्पादक आणि निर्यातदार देश आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारतीय सैन्याने कोणत्या स्वदेशी VTOL ड्रोनची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रुद्रास्त्र. जून 2025मध्ये भारतीय लष्कराने रुद्रास्त्र नावाच्या स्वदेशी ड्रोनची यशस्वी चाचणी घेतली आहे. हे एक VTOL म्हणजेच व्हर्टिकल टेक ऑफ आणि लँडिंग ड्रोन आहे. म्हणजेच ते हेलिकॉप्टरसारखे उडू शकते आणि विमानासारखे लांब अंतर कापू शकते. चाचणी स्थळ होते पोखरण फायरिंग रेंज, राजस्थान. हे solar aerospace and defence limited नावाच्या भारतीय कंपनीने विकसित केले आहे. श्रेणी आहे बघा, 170 किलोमीटरपर्यंत उड्डाण करू शकते. उड्डाण वेळ सुमारे 1.5 तास आहे. अचूक हल्ला 50 किलोमीटर अंतरावरील लक्ष्यावरही अचूक हल्ला करू शकते. नेक्स्ट आहे, अहमदाबाद येथील एअर इंडिया विमान अपघाताची चौकशी करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गोविंद मोहन. 12 जून 2025 रोजी अहमदाबाद येथील सरदार वल्लभभाई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून इंग्लंडमधील लंडनमधील गॅटविक विमानतळावर उड्डाण केल्यानंतर काही मिनिटातच एअर इंडिया याचे विमान क्रमांक AI 171 crash झाले. जगात कुठेही बोईंग ड्रीमलायनर 747 क्रॅश होण्याची पहिलीच वेळ होती. उड्डाण केल्यानंतर काही मिनिटातच विमान मेडिकल कॉलेज कॅम्पसमध्ये कोसळले. यामध्ये 241 प्रवाशांचा मृत्यू झाला. चौकशी समितीचे अध्यक्ष केंद्रीय गृहसचिव गोविंद मोहन. समितीच्या स्थापनेची घोषणा केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी 13 जून 2025 रोजी नवी दिल्ली येथे केली होती. त्यामुळे या चौकशीचे समितीचे अध्यक्ष आहेत केंद्रीय गृहसचिव गोविंद मोहन. केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्रालयाने ही समिती स्थापन केली आहे. यामध्ये नागरी विमान वाहतूक सचिव, केंद्रीय गृह सचिवांचे अतिरिक्त सचिव, गुजरात गृह विभाग आणि गुजरात आपत्ती प्रतिसाद प्राधिकरणाचे प्रतिनिधी, अहमदाबाद पोलीस आयुक्त, भारतीय हवाई दलाचे निरीक्षण आणि सुरक्षा महासंचालक, सागरी विमान वाहतूक सुरक्षा आणि नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे महासंचालक यांचा समावेश आहे.
नेक्स्ट आहे, रोटॅक्स युरो ट्रॉफी 2025मध्ये टॉप 10मध्ये स्थान मिळवणारी पहिली भारतीय महिला ड्रायव्हर कोण बनली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अतिका मीर. रोटॅक्स युरो ट्रॉफीच्या टॉप 10मध्ये स्थान मिळवणारी अतिका मीर ही पहिली भारतीय ठरली आहे. रोटॅक्स युरो ट्रॉफी 2025 चेक प्रजासत्ताकमध्ये आयोजित करण्यात आली होती. रोटॅक्स युरो ट्रॉफी एक आंतरराष्ट्रीय कार्टिंग चॅम्पियनशिप आहे. कार्टिंग चॅम्पियनशिप एक मोटर स्पोर्ट्स स्पर्धा आहे, ज्यामध्ये लहान, हलक्या आणि वेगवान गो कार्ट वाहने वापरली जातात. नेक्स्ट आहे, मोदी का नीतिशास्त्र the world is his oyster या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आदिश अग्रवाल. पुस्तकाचे नाव आहे मोदी का नीतिशास्त्र the world is his oyster. लेखक आहेत आदिश अग्रवाल, वरिष्ठ अधिवक्ता आहेत ते. हे पुस्तक पंतप्रधान मोदींच्या कायदेशीर सुधारणा आणि धोरणात्मक बदलांवर आणि जुने कायदे काढून टाकून नवीन आणि सोप्या प्रणाली तयार करण्यावर आधारित आहे. नेक्स्ट आहे, भारतीय तटरक्षक दलासाठी अलीकडेच कोणते जहाज सुरू करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अचल. जून 2025मध्ये भारतीय तटरक्षक दलासाठी स्वदेशी बनावटीचे डिझाईन आणि बांधलेले जहाज अचल गोवा शिपयार्ड लिमिटेड येथे लॉन्च करण्यात आले आहे. किनारी देखरेख, राष्ट्रीय सुरक्षा आणि बेट प्रदेशांच्या संरक्षणासाठी याचा वापर केला जाईल. अचलची वैशिष्ट्ये आहेत बघा, लांबी आहे 52 मीटर, रुंदी आहे 8 मीटर, वेग कमाल 27 नॉट्स, विस्थापन आहे 320 टन आणि स्वदेशी सामग्री 60%पेक्षा जास्त यामध्ये वापर करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच ब्रिक्स गटात भागीदार देश म्हणून कोण सामील झाले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, व्हिएतनाम. 14 जून 2025 रोजी व्हिएतनामला ब्रिक्स गटात भागीदार देश म्हणून अधिकृतपणे प्रवेश देण्यात आला आहे. व्हिएतनाम पूर्ण सदस्य नाही, पण गटाच्या कार्यक्रमांमध्ये आणि प्रकल्पांमध्ये सहभागी होऊ शकतो. ब्रिक्समध्ये व्हिएतनामचा समावेश केल्याने आशियातील ब्रिक्सची पकड मजबूत होणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणाला Commander of the British Empire हा सन्मान देण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लीना नायर. जून 2025मध्ये लीना नायर यांना Commander of the British Empire हा सन्मान प्रदान करण्यात आला आहे. हा युनायटेड किंगडमचा एक प्रतिष्ठित नागरिक सन्मान आहे. त्यांच्या प्रेरणादायी नेतृत्वासाठी आणि किरकोळ आणि ग्राहक क्षेत्रात उल्लेखनीय योगदानासाठी हा पुरस्कार देण्यात आला. लीना नायर ही शॅनेल फ्रेंच लक्झरी ब्रँडच्या जागतिक CEO आहेत. लीना नायर यांचा जन्म महाराष्ट्रातील कोल्हापूर येथे झालेला आहे. नेक्स्ट आहे, आलियावती लोंगकुमेर यांची कोणत्या देशात भारताच्या राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उत्तर कोरिया. जून 2025मध्ये आलियावती लोंगकुमर यांची उत्तर कोरियामधील नवीन राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे. ते 2008च्या बॅचचे IFS अधिकारी आहेत. 4 वर्षांच्या अंतरानंतर ही नियुक्ती झालेली आहे. कोविड-19मुळे जुलै 2021मध्ये भारताने प्योंगयांगमधील दूतावास बंद केले होते, तर ते आता डिसेंबर 2024मध्ये हे दूतावास पुन्हा सुरू करण्यात आले आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच इस्रोने उत्तर प्रदेशातील कोणत्या जिल्ह्यात रॉकेट प्रक्षेपणाची चाचणी घेतली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कुशीनगर. जून 2025मध्ये इस्रोद्वारे उत्तर प्रदेशातील कुशीनगर जिल्ह्यात रॉकेट प्रक्षेपण करण्यात आले. ऑक्टोबर 2025मध्ये होणाऱ्या स्टुडंट मॉडेल रॉकेटरी स्पर्धेच्या तयारीसाठी ॲस्ट्रॉनॉटिकल सोसायटी ऑफ इंडियाने इन स्पेस आणि इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन यांच्या सहकार्याने रॉकेट प्रक्षेपण चाचण्या यशस्वीरित्या पार पाडल्या आहेत. कुशीनगरमध्ये प्रस्तावित इन स्पेस कॅनसॅट आणि मॉडेल रॉकेटरी इंडिया विद्यार्थी स्पर्धा 2024-25 पदवीपूर्व विद्यार्थ्यांना अंतराळ तंत्रज्ञानाचा व्यावहारिक अनुभव प्रदान करेल. यामध्ये विद्यार्थी कॅनसॅट आणि मॉडेल रॉकेटच्या डिझाईन, बांधकाम आणि प्रक्षेपणात सहभागी होतील. कॅनसॅट्स हे लहान उपग्रह आहेत, जे सॉफ्ट ड्रिंक कॅनमध्ये बसतात. हे ध्वनित रॉकेटद्वारे काहीशे मीटर उंचीवर प्रक्षेपित केले जातात आणि पॅराशूटच्या मदतीने खाली उतरतात. उत्तर प्रदेशात रॉकेट प्रक्षेपणाची यशस्वी चाचणी होण्याची पहिलीच वेळ आहे. या रॉकेटने 1.1 किलोमीटर उंची गाठली. रॉकेटमधून एक लहान उपग्रह यशस्वीरित्या बाहेर काढण्यात आला. रॉकेटचे वजन 15 किलो आणि इंधन 2.26 किलो आहे. नेक्स्ट आहे, म्युनिक, जर्मनी येथे झालेल्या चौथ्या ISSF विश्वचषकात भारताने किती पदके जिंकली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 4 पदके. भारताने ISSF विश्वचषक 2025च्या चौथ्या आवृत्तीत एकूण 4 पदके जिंकून तिसरे स्थान मिळवले आहे. यामध्ये 2 सुवर्ण आणि 2 कांस्य पदकांचा समावेश आहे. ही स्पर्धा 8 ते 15 जून 2025 दरम्यान जर्मनीतील म्युनिक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. भारतासाठी पदक विजेते बघा, सुवर्ण पदक विजेते सुरुची सिंग, 10 मीटर एअर पिस्तूल स्पर्धा, आर्या बोरसे आणि अर्जुन बाबुता, 10 मीटर एअर रायफल मिश्र सांघिक स्पर्धा. कांस्य पदक विजेते आहेत शिफ्ट कौर समरा, महिला 50 metre rifle 3 position event, Elavenil Valarivan, महिला 10 metre air rifle event. Next आहे, गोरखपूर ऊर्जा प्रकल्पात वीज निर्मिती कधी सुरू होण्याची शक्यता आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 2031 पर्यंत. गोरखपूर हरियाणा अणुऊर्जा प्रकल्प 2031 पासून वीज निर्मिती करू शकतो. गोरखपूर फतेहाबाद हा उत्तर भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प हरियाणामध्ये बांधला जात आहे. प्रकल्पाचे नाव आहे गोरखपूर हरियाणा अणुविद्युत परियोजना. एकूण क्षमता आहे 2800 मेगावॅट. यामध्ये 700 मेगावॅटच्या 4 अणुभट्टी असणार आहेत. बांधकाम एजन्सी आहे NPCIL, Nuclear Power Corporation of India Limited. खर्च असणार आहे 41,594 कोटी. वीज वितरण असणार आहे 50% हरियाणाला आणि 50% केंद्र सरकारच्या राष्ट्रीय ग्रीडला.
नेक्स्ट आहे, इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचे अध्यक्ष कोण बनले आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भूपेंद्र यादव. जून 2025मध्ये केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांची आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. SP Yadav यांची महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे. इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स भारत सरकारने 2024मध्ये स्थापन केलेली एक जागतिक युती आहे. उद्दिष्ट आहे 7 प्रमुख मोठ्या मांजरींच्या प्रजातीचे संवर्धन. या 7 प्रमुख मोठ्या मांजरींचे प्रजाती कोणते आहेत बघा, वाघ, सिंह, बिबट्या, हिमबिबट्या, चित्ता, जगवार, प्युमा. यामध्ये प्रजाती आढळणाऱ्या 95 देशांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे, जागतिक वाळवंटीकरण आणि दुष्काळाशी लढा देण्यासाठी दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 17 जून. जागतिक वाळवंटीकरण आणि दुष्काळाशी लढा देण्यासाठीचा दिन 17 जून रोजी साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेची सुरुवात 1995मध्ये झालेली आहे. हा दिन संयुक्त राष्ट्र महासभेने 1995मध्ये सुरू केला. याचा उद्देश आहे वाळवंटीकरण आणि दुष्काळाच्या समस्येबद्दल लोकांना जागरूक करणे. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारताची एकूण पवन ऊर्जा क्षमता किती आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 51.5 गिगावॅट. केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी जून 2025मध्ये घोषणा केली की भारताची पवन ऊर्जा क्षमता आता 51.5 गिगावॅटपर्यंत पोहोचली आहे. वाढ बघा गेल्या वर्षीपेक्षा 10.5% जास्त आहे. मागील क्षमता 46.42 गिगावॅट होती. भारताने 2030पर्यंत 500 गिगावॅट अक्षय ऊर्जा क्षमता साध्य करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. सर्वाधिक पवन ऊर्जा उत्पादक राज्य आहेत बघा तमिळनाडू, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक आणि राजस्थान. पवन ऊर्जेतील अव्वल देश आहेत चीन, दुसऱ्या क्रमांकावरती अमेरिका, तिसरे जर्मनी, चौथ्या क्रमांकावरती आहे भारत. नेक्स्ट आहे, भारताचा पहिला विचार करणारा उपग्रह कोण प्रक्षेपित करणार आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, टेक मी टू स्पेस. हैदराबाद स्थित स्टार्टअप टेक मी टू स्पेसद्वारे प्रक्षेपित होणारा भारताचा पहिला थिंकिंग सॅटेलाइट प्रक्षेपित करणार आहे. त्याच्या प्रक्षेपणात इस्रो सहाय्य करेल. थिंकिंग सॅटेलाइट असे नाव देण्यात आलेला हा उपग्रह एका अनोख्या तंत्रज्ञानाचा वापर करेल, ज्यामुळे उपग्रह डेटाचे विश्लेषण करू शकेल आणि स्वायत्तपणे निर्णयही घेऊ शकेल. नेक्स्ट आहे, कृत्रिम स्टार्टअपने विकसित केलेल्या भारतातील पहिल्या एजंटिक AI सिस्टीमचे नाव काय आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कृती. जून 2025मध्ये कृत्रिम स्टार्टअपने भारतातील पहिले एजंटिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स सिस्टीम कृती लॉन्च केले आहे. हे एक आधुनिक जनरेटिव्ह AI tool आहे, जे केवळ माहिती देण्यापुरते मर्यादित नाही. कृती स्वतः निर्णय घेऊ शकते, जटिल कामे हाताळू शकते आणि वापरकर्ते आणि संस्थांच्या समस्याही सोडवू शकते.
नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन 2025च्या राष्ट्रीय कार्यक्रमाचे राष्ट्रीय यजमान भारतीय शहराला कोणत्या भारतीय शहराला बनवण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, विशाखापट्टणम. 21 जून 2025 रोजी होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या समारंभासाठी विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश हे राष्ट्रीय यजमान म्हणून निवडले गेले आहे. 2025मध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनाचा 10वा वर्धापन दिन साजरा केला जात आहे. योग दिन 2025ची थीम एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग. आंतरराष्ट्रीय योग दिन 2015मध्ये सुरू झाला. भारताच्या प्रस्तावावर 2014मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने याची घोषणा केली होती. नेक्स्ट आहे, योगा कनेक्ट 2025 जागतिक शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नवी दिल्ली. आयुष मंत्रालयाने 14 जून 2025 रोजी नवी दिल्लीतील विज्ञान भवन येथे योग कनेक्ट जागतिक शिखर परिषद आयोजित केली होती. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनापूर्वी हा एक प्रमुख कार्यक्रम होता. ही शिखर परिषद हायब्रिड स्वरूपात आयोजित करण्यात आली होती. यामध्ये अनेक देशातील 1000हून अधिक लोक प्रत्यक्ष आणि आभासी सहभागी झाले होते. ही परिषद Central Council for Research in Yoga and नॅचरोपॅथीने आयोजित केलेली होती. नेक्स्ट आहे, अल्टिमेट टेबल टेनिस 2025 सीझन 6चे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, you Mumba TT. You Mumba टीटीने ultimate table tennis season 6चे विजेतेपद जिंकले आहे. त्यांनी अंतिम सामन्यात जयपूर पॅट्रियट्सचा 8-4 असा पराभव केला. ठिकाण होते गुजरातमधील अहमदाबाद. अंतिम फेरीतील भारतीय खेळाडू ठरला आकाश पाल. अंतिम फेरीतील परदेशी खेळाडू ठरला बर्नाडेट जोक्स. अंतिम फेरीतील शॉट जीत चंद्रा. सीझन MVP पुरुष हरमित देसाई आणि सीझन MVP महिला बर्नाडेट जोक्स. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारताने UPI सेवा सुरू करण्यासाठी कोणत्या देशासोबत सामंजस्य करार केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सायप्रस. जून 2025मध्ये भारत आणि सायप्रस यांनी UPI सेवा सुरू करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. NPCI international आणि युरो बँक सायप्रस यांच्यात हा करार झाला. याचा उद्देश आहे सायप्रसमधील भारतीय पर्यटक आणि व्यवसायांना डिजिटल पेमेंटची सुविधा देणे. भारताची UPI सुविधा बघा Bhutan, Nepal, Sri Lanka, Mauritius, Singapore, France, UAE, Oman, Malaysia, Thailand, Japan, दक्षिण कोरिया, व्हिएतनाम इत्यादी देशांमध्ये उपलब्ध आहे. नेक्स्ट आहे, संरक्षण क्षेत्रात सायबर लवचिकता वाढवण्यासाठी सायबर सुरक्षा सराव कोणी सुरू केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, संरक्षण सायबर एजन्सी. संरक्षण सायबर एजन्सीने 16 जून 2025 रोजी सायबर सुरक्षा सराव सुरू केला. हा सायबर सुरक्षा सराव 16 जून ते 27 जून दरम्यान आयोजित करण्यात आला. याचे उद्दिष्ट आहे संरक्षण आणि राष्ट्रीय संस्थांची सायबर लवचिकता वाढवणे. संरक्षण सायबर एजन्सी स्थापना 2019मध्ये. उद्दिष्ट आहे भारताच्या सशस्त्र दलांना सायबर धोक्यांपासून सुरक्षित करणे आणि सायबर युद्ध क्षमता मजबूत करणे.
नेक्स्ट आहे, जगभरात जागतिक रक्तदाता दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 14 जून रोजी. जागतिक रक्तदाता दिन दरवर्षी 14 जून रोजी जगभरात साजरा केला जातो. 2025ची थीम आहे रक्त द्या, आशा द्या, एकत्रितपणे आपण जीवन वाचवू. Give blood, give hope, together we save lives. Next आहे, मेटा इंडियाचे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अरुण श्रीनिवास. जून 2025मध्ये मेटाने अरुण श्रीनिवास यांची भारताचे नवे व्यवस्थापकीय संचालक आणि प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. ही नियुक्ती 1 जुलै 2025 पासून लागू होईल. श्रीनिवास आतापर्यंत मेटा इंडियाच्या जाहिरात व्यवसायाचे प्रमुख होते. मेटा ही एक अमेरिकन बहुराष्ट्रीय तंत्रज्ञान कंपनी आहे. पूर्वी तिचे नाव फेसबुक इंक असे होते, जे 2021मध्ये मेटा असे बदलण्यात आले आहे. मुख्यालय आहे मेनलो पार्क, कॅलिफोर्निया, अमेरिका. 4 फेब्रुवारी 2004 रोजी स्थापना झाली. संस्थापक आहेत मार्क झुकरबर्ग आणि त्यांचे भागीदार. नेक्स्ट आहे, शैक्षणिक साहित्याच्या वितरणासाठी टपाल विभागाने सुरू केलेल्या नवीन टपाल सेवेचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ज्ञान पोस्ट. जून 2025मध्ये टपाल विभागाने शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि धार्मिक पुस्तकांच्या वितरणासाठी ज्ञान पोस्ट ही विशेष टपाल सेवा सुरू केली आहे. हे नवीन शिक्षण धोरणाच्या उद्दिष्टांना समर्थन देते, विशेषतः ग्रामीण आणि दुर्गम भागात छापील शिक्षण साहित्य परवडणारे आणि सुलभ बनवून हे वितरित करते. नेक्स्ट आहे, भारताच्या G20 Sherpa पदावरून अलीकडेच कोणी अधिकृतपणे राजीनामा दिला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अमिताभ कांत. 16 जून 2025 रोजी ज्येष्ठ नोकरशाह आणि सुधारणावादी अमिताभ कांत यांनी भारताच्या G20 Sherpa पदाचा अधिकृतपणे राजीनामा दिला आहे. त्यांनी सार्वजनिक सेवेतील 45 वर्षांच्या उल्लेखनीय कारकिर्दीचा शेवट केला आहे. भारताच्या G20 अध्यक्षपदाच्या आधी जुलै 2022मध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. अमिताभ कांत यांनी G20 वाटाघाटी आणि शिखरस्तरीय चर्चांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले आहे. नेक्स्ट आहे, गोवा क्रांती दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 18 जून रोजी. 18 जून 1946 रोजी डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी गोव्यात पोर्तुगीज राजवटीविरुद्ध जनआंदोलन सुरू केले, म्हणून हा दिवस गोवा क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो. 1947मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यात राहिला. गोवा सुमारे 450 वर्ष पोर्तुगीजांच्या आधिपत्याखाली राहिला आहे. नेक्स्ट आहे, इस्रायलच्या ऑपरेशन रायझिंग लायनला प्रत्युत्तर म्हणून इराणने सुरू केलेल्या ऑपरेशनचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ऑपरेशन ट्रू प्रॉमिस 3. इस्रायलने 13 जून 2025 रोजी इराण विरुद्ध लक्षित लष्करी कारवाई सुरू केली. इस्रायली पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी त्याला ऑपरेशन रायझिंग लायन असे नाव दिले. तर इराणच्या इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सने इस्रायल विरुद्ध प्रत्युत्तरात्मक हल्ले केले आणि त्याला ऑपरेशन ट्रू प्रॉमिस 3 असे सांकेतिक नाव दिले.
नेक्स्ट आहे, अलीकडेच बातम्यांमध्ये असलेले लेक नॅट्रॉन कोणत्या दोन देशांच्या सीमेवर आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, टांझानिया आणि केनिया. तज्ज्ञांच्या मते अतिरेकी हवामान आणि अतिक्रमणामुळे लेक नेट्रॉन येथे फ्लेमिंगांच्या संख्येत सतत घट होत आहे. टांझानिया केनिया सीमेवर स्थित हे मीठ सरोवर ग्रेट रिफ्ट व्हॅलीचा एक भाग आहे आणि रामसर साईट आहे. इवासो निग्रो नदीने वाहणारे त्याचे अद्वितीय उबदार क्षारीय पाणी फ्लेमिंगोसाठी आदर्श परिस्थिती निर्माण करते. परंतु शेती, प्रदूषण आणि हवामान बदल या परिसंस्थेला धोका निर्माण करतात, जे त्यांच्या आकर्षक लाल रंगासाठी ओळखले जाते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.